दिवाळीचा आज पहिलाच दिवस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने जे आहे काळी दिवाळी साजरी करत शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी जे आहे आंदोलन करण्यात येत आहे. आपण बघू शकतोय की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जे वेगवेगळ्या मागण्या आहेत त्यांनी त्या संदर्भात शे शासनाने जे पॅकेज सादर केलेलं आहे ते पॅकेज फसवा आहे असा आरोप या ठिकाणी करण्यात येऊन शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी काळी दिवाळी या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे. विशेष म्हणजे कुठलीही घोषणाबाजी न करता मौन पद्धतीने लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन या ठिकाणी सुरू असून एक प्रकारे जे आहे काळी दिवाळी साजरी करून या ठिकाणी शासनाचा निषेध व्यक्त करताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जिल्हाभरातले कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. तर दुसरीकडे महिला संघटनांचे जे पदाधिकारी आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या त्या देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. नेमके या आंदोलनामागची यांची भूमिका काय आहे आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगणार, नेमकं काय आंदोलन आहे?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शर शरदचंद्र पवार या आमच्या पक्षाच्या वतीने सबंध राज्यामध्ये दहा ते दोन या वेळेत प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मौन आंदोलन या ठिकाणी साजरं करून शेतकऱ्यांसाठीची ही काळी दिवाळी आम्ही साजरी करत आहोत. शेतकऱ्यांवर जो अन्याय झाला आहे त्यांच्यासाठी आम्ही ही काळी दिवाळी साजरी करत आहोत. या सरकारच्या निषेधार्थ आम्ही ही काळी दिवाळी साजरी करत आहोत. छत्तीस हजार पाचशे कोटीचं जे विशेष पॅकेज यांनी घोषित केलं हे फसवं आहे. प्रत्यक्षात तेरा हजार कोटीच्या वर या ठिकाणी मदत मिळणार नाही आहे आणि ही मदत एन डी आर एफच्या निकषानुसार दोन हजार तेवीसच्या जी आरनुसारच मिळते. त्यात फक्त एक हेक्टरची वाढ झाली. जी यांनी निवडणुकीआधी घोषणा केली ती नंतर रद्द केली, तीच पुन्हा अंमलात आणली. या पलीकडे यांनी काही केलेलं नाही. शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक केली आहे. या जिल्ह्यामध्ये नऊ ऑक्टोबरला जो राज्यात जी आर आला तर अकरा तालुके वगळले गेले. दहा तारखेला ते पुन्हा त्यामध्ये घेतले घेतले पण ते परिशिष्ट अ मध्ये आहेत का, हा मोठा मुद्दा शेतकऱ्यांसमोर आहे. त्यामुळे संभ्रम आहे. मदत जी आहे तुटकी मुटकी ती मिळेल की नाही याबाबत देखील संभ्रम आहे. आणि ही मदत पंजाबप्रमाणे पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळावी आणि संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी हे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत आणि काळी दिवाळी साजरी करत आहोत या प्रशासनाच्या निषेधार्थ.
शेतकऱ्याची दिवाळी अंधारात होईल असं वाटतं का मग तुम्हाला?
शंभर टक्के अंधारात होईल. पूर्ण पीक कोल्यात झालंय. हे देऊन राहिले बागायतलं आपलं जिरायतलं साडेआठ हजार हेक्टरी म्हणजे एकराला अडीच हजार, अडीच हजार तर नांगरालाच लागतात. बी बियाणं खतं सगळं दूर, मजुरी दूर, अडीच हजार तर नांगरटीलाच लागतात. हे काय ठिकाणावर आहे का यांचे डोके? पन्नास हजार रुपये हेक्टरी दिले पाहिजे यांनी.
तर सरकारने जे पॅकेज घोषित केलं मात्र ती रक्कम जी आहे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये तोकडी पडत आहे. शेतकऱ्यांनी सरकारने जे निकष लावलेले आहेत ते निकषात सुद्धा काही तालुक्यांचा जे आहे परिशिष्टामध्ये समावेश झालेला नाही, त्यामुळे बरेच शेतकरी जे आहेत या मदतीपासून वंचित राहणार असल्याचा आरोप या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने केला असून शेतकऱ्यांची जी दिवाळी आहे ही अंधारात साजरी होणार आहे आणि त्याचाच निषेध म्हणून, सरकारचा निषेध म्हणून आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने काळी दिवाळी साजरी करून सरकारचा निषेध व्यक्त केला जातो आहे. Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.